नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आलू पराठा बनवणार आहोत. इथं मी बटाटे उकडण्यासाठी ठेवले आहे. त्यानंतर 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण, मीठ घेतलेलं आहे. मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटू शकता. आता बटाटे आपले छान उकडलेले आहेत. हे एक मी साल काढून घेतलेले आहे आणि ते अशा प्रकारे किसून घ्यायचे आहेत बटाटा. आता आपण बटाटा जो किसला आहे त्यामध्ये कोथिंबीर, हळद आणि आपण जो मिरचीचा ठेचा केलेला होता तो यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आहे छान प्रकारे. हे असे पराठे जर तुम्ही बनवले तर खूप छान बनतात. त्यानंतर मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आता हे पूर्ण मी मिक्स करून घेत आहे. त्यामध्ये थोडंसं मीठही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण जी बटाट्याची भाजी बनवली होती ती आता यामध्ये टाकून घेऊया. बटाट्याचा मसाला छान असं मिक्स करायचं आहे. बटाट्याची भाजी टाकल्यानंतर आपण लाटलेले पराठे तर नेहमीच खातो, पण अशा प्रकारे कधी करून पाहायला पाहिजे, मुलांना खूप आवडतील. अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे बटाटा टाकल्यानंतर मिश्रण. आता मी इथे तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झालेला आहे. त्यावरती तेल टाकून सगळीकडे पसरून घेतलं आहे. त्यावरती थोडं थोडं बॅटर टाकून पूर्ण पराठा आपण पसरून घ्यायचा आहे. आपल्याला जेवढे मोठे पाहिजे पराठे तेवढे बनवायचे आहेत. मी छोटे छोटेच बनवणार आहे मुलांना खाण्यासाठी. तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, मस्त होतात. टोमॅटो सॉस बरोबर पण छान लागतात हे पराठे. पाहू शकता एक पराठा दोन्ही साईडनी मस्त असा खरपूस भाजलेला आहे आणि मुलांना मी एका डिशमध्ये दिलेला आहे. तोपर्यंत दुसराही पराठा मी तव्यावरती पसरून घेतला आहे. आणि हे पराठे मुलांना, माझ्या मुलांना तर खूप आवडतात. तुम्ही ट्राय करा, तुमच्या मुलांनाही आवडतील. पाहू शकता तुम्ही किती छान आता आपला हा पराठा दिसत आहे. एकदम सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत हा पराठा झालेला आहे. बिलकुल तुटत वगैरे काहीच नाही हा पराठा. तुम्ही नक्की ट्राय करा. दही बरोबरही खाऊ शकता, मस्त लागतो. अशा प्रकारे सगळे पराठे मी आता बनवून घेत आहे, मुलांना खायला देत आहे. तुम्हाला जर ही पराठेची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.